महिलांचा आणि शेतकऱ्यांचा सन्मान करण्याचे छत्रपती शिवाजी महाराजांचे आमच्यावर संस्कार, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांचा शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुखांवर जोरदार हल्ला. महिलांचा आणि शेतकऱ्यांचा सन्मान करण्याचे छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार आमच्यावर आहेत, म्हणूनच हळदी कुंकू आणि बैलगाडा शर्यतीचे कार्यक्रम आयोजित करत असल्याचे सांगत राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कर्जत येथील जनसंपर्क कार्यालयात पक्षप्रवेशाचा आणि पदनियुक्त्यांचा कार्यक्रम पार पडला. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमाला पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि राष्ट्रवादीत नव्याने सहभागी होणारे सदस्य यांची मोठी गर्दी होती. शिंदे गटाच्या एका पदाधिकाऱ्याने केलेल्या टीकेला उत्तर देताना सुधाकर घारे म्हणाले की मी त्यांना उत्तर द्यावं इतकी त्यांची उंची नाही, परंतु विषय निघाला म्हणून सांगतो, महिलांचा आणि शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आम्ही कधीच कमी पडणार नाही. आमच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार आहेत. शाहिस्तेखानाचे उदाहरण देत महिलांच्या सन्मानाची शिकवण महाराजांकडून घेतली असल्याचे त्यांनी सांगितले. सुधाकर घारे यांच्या अगोदर बोलताना कर्जत तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा रंजना धुळे यांनीही या विषयावरून संबंधित नेत्यांची चांगलीच खरडपट्टी काढली.
अनेक लोकांनी टीका चालू असते, पण त्या टीकेला मी उत्तर द्यावं इतकं ते नेते मोठे नाही. कारण महिलांचा सन्मान कसा केला पाहिजे, आम्ही मतदारसंघामध्ये महिलांचा सन्मान करतो. माझ्या महिला भगिनींना हळदी कुंकू देऊन, त्यांना भाऊबीज भेट देऊन माझी महिला भगिनी त्यांचा सन्मान कसा झाला पाहिजे हे सर्वांचा आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. जेव्हा शाहिस्ते खाना शाहिस्ते खानाची जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बोटं छाटली होती, तेव्हा शाहिस्ते खानाची बहीण तिथे ओरडत ओरडत आली होती, तर माझी छोटी मुलगी मला भेटत नाही, ती कुठेतरी हरवले किंवा शिवाजी महाराजांच्या सैन्याने तिला पळून नेले असेल, तेव्हा शाहिस्ते खान म्हणाले होते, शिवाजी महाराज काही करू शकतात पण माझ्या महिला भगिनीच्या केसालाही ते हात लावू शकत नाही. ही शिवाजी महाराजांची आपल्याला शिकवण आहे. शिवाजी महाराजांच्या या इतिहासावर, शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये जेव्हा आपण काम करत असतो, जेव्हा आपल्यावरती टीका करताय, महिलांचा हळदी कुंकू मेला केला म्हणजे काय आमदार होऊ शकतो का, शर्यत कोण शकतो? शर्यतीला काय बैलगाडा शर्यती घेतल्या म्हणून काय आमदार होऊ शकतो का? माझ्या शेतकरी बांधवांना सन्मान करणं माझं काम आहे. माझ्या शेतकरी बांधवांना प्रामाणिकपणे त्यांना प्रोत्साहन देणं माझं काम आहे. परंतु मी अनेक दिवसापासून या गोष्टीकडे दुर्लक्ष करतोय. पण रंजना ताईने आणि मला रेगुडकर साहेबांनी तो विषय काढला, तर आता मला त्या गोष्टीत जाणं भाग पडलं. मी अशा माणसाला नाही बोलत पुढचं, कारण आपण बघितलं असेल, आपण आपल्याला स्वतःला स्वतःची ताकद वाढवण्यासाठी किंवा आपल्याला स्वतःचं महत्व वाढवण्यासाठी काहीतरी लोकांसमोर माईक समोर जाऊन बोलावं लागतं. हेच आपल्यासाठी वाईट गोष्ट आहे. आपलं महत्व किती आहे ते अख्ख्या कर्जत खालापूर जनतेला माहिती आहे. ज्या माणसाने तुमच्या तुमचं काहीही सोडलं नाही त्या माणसांबद्दल तुम्ही बोलत असाल तर तुम्ही तुमचं मला क्यू करूसं वाटते. तर आपण अशा पद्धतीने काम करत राहा, तुम्हाला माझ्या शुभेच्छा असतील. परंतु आम्ही कोणाच्या शेपटीवर पाय देणार नाही. पण जेव्हा जेव्हा आमच्या शेपटीवर कोणी पाय देण्याचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही मुळातून कसं उपटून काढायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीने जमतं.
Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.